विस्ताराने सुरुवातीलाच बातमी आहे Sharad Pawar यांच्या वक्तव्याची. वारीत चालणार ही बातमी खोटी आहे असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. Sharad Pawar यांच्याबाबत एक बातमी समोर आली होती. Sharad Pawar हे वारीमध्ये वारकऱ्यांसोबत चालणार आहेत अशी बातमी समोर आली होती, मात्र ही बातमी खोटी आहे असं पवारांनी म्हटलं आहे.
ही बातमी खरी नाही. माझ्याकडून मला एक सूचना केली, ती मी विचार करतो करायची की वारी जशी पंढरपूरला जाते तशी माझ्या गावावरून जाते आणि त्या ठिकाणी एका दिवशी मी थांबणार आहे त्यांच्या स्वागताच्यासाठी आणि त्यांचं स्वागत करून नंतर त्यांची ती व्यवस्था करून ती गाडी पुढे जाईल. पण या सगळ्या प्रवासात मी त्याच्यामध्ये नाही, पण त्यांच्या स्वागतासाठी मी आहे.
तर भाजपाचे नेते तुषार भोसले जे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुषारजी, काही दिवसांपूर्वी Sharad Pawar हे वारीमध्ये सहभागी होतील अशी बातमी होती, मात्र त्यांनी आता या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. वारीमध्ये सहभागी होणार नाही आणि चालणार नाही वारीमध्ये असं त्यांनी म्हटलंय.
असं आहे की आम्ही जे वारंवार सांगतो की महाविकास आघाडीचे लोक फेक नॅरेटिव्ह तयार करतात, याचं एक उत्तम उदाहरण आता पुन्हा एकदा समोर आलंय. त्यांच्या I T आणि मीडिया डिपार्टमेंटने हे एक फेक नॅरेटिव्ह पेरलं होतं की Sharad Pawar सुद्धा आता पायीवारी करणार आहेत, वारीत सहभागी होणार आहेत. पण पवार साहेबांना हे चांगलं ठाऊक आहे की त्यांचं आयुष्यभरात कधी वारी, कारण कायम तुकोबारायांची पालखी ही शरद पवारांच्या गावाहून वर्षानुवर्ष शतकानुशतके जाते. आजपर्यंत कधी पवार साहेब त्या वारीत सहभागी झाले नाहीत. त्याच्यामुळे वारीत चालायला आणि वारीत सहभागी व्हायला पुण्य असावं लागतं आणि ज्या माणसाने आयुष्यभर पाप केलंय त्या माणसाचे पाय वारीकडे कधी वळणार? पण त्यांच्या हे लक्षात आलं की ही बातमी जर जास्त दिवस चालली तर आमची ती आमची जी जाळीदार टोप्यांची मतं आहेत ती मतं सुद्धा निघून जाऊ शकतात. म्हणून त्यांनी तात्काळ याच्यावरती स्पष्टीकरण दिलंय की मी वारीत चालणार नाही. त्याच्यामुळे त्यांचा फेक नॅरेटिव्ह पुन्हा एकदा उघडा पडलाय आणि हे पुन्हा एकदा सिद्ध झालं की शरद पवारांच्या आयुष्यात पुण्याचा संचय नाही, पापाचाच त्यांचा घडा भरत आलेला आहे आणि म्हणून वारी आणि पवार याचा छत्तीसचा आकडा आहे हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं.
जे मात्र तुषारजी, तशी बातमी समोर येण्या येण्यासाठी किंवा तशी बातमी पेरण्यासाठी काय नेमकं कारण असेल? आगामी विधानसभा निवडणुका
असं आहे की माननीय मोदीजी हे महाराष्ट्राचे सुपुत्र नसताना सुद्धा त्यांनी महाराष्ट्राची वारी जी आपली परंपरा आहे त्या वारीविषयी जी अस्मिता माननीय मोदीजींना आहे, आज सुद्धा पंतप्रधान माननीय मोदीजींनी मन की बात मधून वारीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मोदीजी इथे आल्यानंतर रामकृष्ण हरी विठू नामाचा गजर करतात, देहूला येतात, इथल्या साधू संतांना भेटतात आणि मोदीजींचं वारकरी संप्रदायावरचं प्रेम पाहून त्यांच्या लोकांना वाटलं की आता इथल्या इथे आपण वारीला पाहिजे तितकं महत्व देत नाही, म्हणून त्यांनी हा केविलवाणा प्रयत्न केला, पण त्यांच्याच नेते असलेल्या शरद पवारांनी त्यांना उघडं पाडलंय.
जी जी, धन्यवाद तुषारजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.